नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आमच्याकडे आता आठ वाजलेत रात्रीचे आणि तरी बघा किती उजेड आहे. खूप उजेड आहे अजून, जसं आपल्याकडे सहा वाजता असतो तसा. आणि नुकताच पाऊस पडून गेला, त्यामुळे सगळं ओलं दिसतंय. थंडरस्टॉर्मही होतं, तशी वॉर्निंग आलेली मोबाईलवर. आणि ती वॉर्निंग आली की मग अलार्मसारखे वाजतात मोबाईल आणि आपण एकदम घाबरून जातो, दचकून उठतो आपण. पण इथे थोडंसं जरी थंडरस्टॉर्म येणार असेल, त्याची तीव्रता कितीही कमी असली तरी ते लोकांना अलर्ट करतात वॉर्निंग देऊन. तसं अशी त्यांनी वॉर्निंग दिली, तसं थोडंसं वादळ आलं आणि पाऊस पडला आणि तसा तो गेलाही पटकन. अजूनही ढगं आहेत, पाऊस कदाचित पडू शकतो. आणि आमच्याच खाली खाली राहणाऱ्यांनी त्यांनी नवीनच फुलझाडं लावली आहेत. वसंत ऋतू सुरू आहे, स्प्रिंग सुरू आहे, पाऊसही पडतोय, त्यामुळे लोक अशी फुलझाडं लावतात, ती सुशोभित करतात आजूबाजूचा परिसर. आणि ही सोसायटीवाल्यांनी लावलेली सकाळीच नवीन आणून त्यांनी त्याच्यात प्लांट केलेले ते. ही जी झाडं तुम्हाला समोर दिसत आहेत ती गुलाबी रंगाची होती आधी, म्हणजे जसा वसंत ऋतू सुरू झाला तशी तशी ती गुलाबी रंगाची होती आणि आता ती हिरवी झाली होती. आणि हे जे झाड आहे ते सुद्धा गुलाबी रंगाचं होतं, आता तेही हिरवं झालं आहे. सगळीकडे हिरवंगार झालं आहे आता, खूप छान वाटतं. संध्याकाळी तुम्ही एक बाहेर चक्कर जरी मारला तरी खूप छान वाटतं, रिफ्रेशिंग असं आहे सगळं. स्विमिंग पूल पण आता खुला केला आहे सर्वांसाठी त्यांनी, कारण आता जसं सीझन चांगला आहे आणि सुट्टी असली की मग लोक इकडेच ठाण मांडून बसतात स्विमिंग पूलाजवळ. काही त्यांचं लंचही घेऊन येतात. आणि इथे हे जे आहे हे बार्बिक्यू आहे, इथे लोक बार्बिक्यू पार्टी वगैरे करतात. वसंत ऋतू आणि उन्हाळा हे खूपच मजेत घालवतात लोक इकडे आणि पुरेपूर सर्व गोष्टींचा आस्वाद घेतात, उपभोगून घेतात. कारण मग हिवाळा सुरू झाला की पुन्हा एक पुन्हा परत घरामध्ये बसावं लागतं.
दोन आहे, दोन. हा एक थोडा हलका आहे. फोनमध्ये बरोबर दिसतंय. ओ वाव.
हॅलो. दोन कसं आहे?
एक हलकासा आहे बघ बाहेर.
अं, आता कसं का म्हणत तू? रात्र आहे ना?
रात्र आहे तरी पण किती उजेड आहे बघ.
आता तुझं संदेश पाऊस पडतोय.